भक्ती सोनटक्के राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एकविसाव्या शतकातील भारताकडे जग आशेनं पाहत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरात जन औषधी जनचेतना सप्ताहाला सुरुवात. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातल्या राज्यस्तरीय मेळाव्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. आयसीसी करंडक अजिंक्यपद क्रिकेट स्पर्धेत आज ब गटातला शेवटचा सामना दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड दरम्यान कराचीमध्ये होणार. आणि जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. एकविसाव्या शतकातील भारताकडे जग आशेनं पाहत आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं एन एक्स टी परिषदेत बोलत होते. जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक भारत समजून घेण्यासाठी इथं येत आहेत असं प्रधानमंत्री म्हणाले. नुकत्याच झालेल्या महाकुंभ मेळ्याच्या व्यवस्थापनाची प्रधानमंत्र्यांनी प्रशंसा केली. साऱ्या जगाला याबद्दल भारताचं कौतुक वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. योग आणि आयुष उत्पादनं जागतिक पातळीवर पोहोचल्याबद्दल त्यांनी कौतुकोद्गार काढले. भारतात मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असून निर्यात वाढल्याचं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. भारतातल्या अनेक सेवा आणि वस्तू जगभरात जात आहेत असं प्रधानमंत्री म्हणाले.
आज भारत के मोबाइल, इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स, भारत में बनी दवाइयां अपनी ग्लोबल पहचान बना रही हैं। और इन सबके साथ ही एक और बात हुई है, भारत कई सारे ग्लोबल इनिशिएटिव्स को लीड कर रहा है।
कृषी क्षेत्राला आणखी लवचिक आणि समृद्ध करणं हा यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा उद्देश असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावरच्या अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये ते बोलत होते. कृषी क्षेत्राला देशाच्या विकासाचं पहिलं इंजिन मानून सरकारनं शेतकऱ्यांना मानाचं स्थान दिलं आहे असं मोदी यावेळी म्हणाले. कृषी क्षेत्राचा विकास आणि खेड्यांची समृद्धी या दोन महत्त्वपूर्ण ध्येयांच्या दिशेनं आपण सर्वजण एकत्र वाटचाल करत आहोत असं त्यांनी सांगितलं. सर्वात कमी कृषी उत्पादन असलेल्या देशातल्या शंभर जिल्ह्यांच्या विकासासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना सरकारनं जाहीर केल्याचंही त्यांनी नमूद केलं. देशभरात आजपासून जनऔषधी जनचेतना सप्ताहाला सुरुवात झाली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी आज नवी दिल्लीत प्रधानमंत्री जनऔषधी योजनेच्या रथाला आणि इतर वाहनांना हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. येत्या सात मार्च रोजी जनऔषधी दिवस साजरा केला जाणार असून त्यानिमित्त या आठवड्यात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. नागरिकांना वैद्यकीय सेवा पुरवणं हे केंद्र सरकारचं कर्तव्य आहे. तसंच सरकारच्या विविध योजनांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी नागरिकांनीही त्याबद्दल जागृती करावी असं नड्डा यावेळी म्हणाले.
रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज अहमदाबाद रेल्वे स्थानकाला भेट देऊन तिथं सुरू असलेल्या पुनर्विकास कामाची पाहणी केली. अहमदाबाद रेल्वे स्थानकाचा विकास अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्यानं केला जात असून येत्या तीन साडेतीन वर्षात हे काम पूर्ण होईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. गुजरातच्या विकासासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे. गुजरातमध्ये लवकरच रेल्वे मार्गाचं शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण होईल, असं ते म्हणाले. या वर्षीच्या अर्थसंकल्पात गुजरातसाठी सतरा हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयांची विक्रमी तरतूद केली आहे, असंही त्यांनी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मणिपूरमधल्या संरक्षण स्थितीचा आढावा घेण्यासाठी आज नवी दिल्लीत बैठक घेतली. मणिपूरचे राज्यपाल अजयकुमार भल्ला, गृहसचिव गोविंद मोहन, गुप्तवार्ता विभागाचे संचालक तपन कुमार देका आणि इतर उच्चपदस्थ अधिकारी या बैठकीत उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, उदयोन्मुख तंत्रज्ञान या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एका दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान ते के पी बी हिंदुजा वाणिज्य महाविद्यालयात केली जाणार आहे. जन्मजात आजार आणि इतर आजारांवर मोफत उपचार तसंच संदर्भ सेवा आणि विनामूल्य शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. बालकांचं आरोग्य हे देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं, त्यामुळे सर्वांनी आपल्या बालकांची आरोग्य तपासणी करून घ्यावी, असं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं. विविध राज्यांच्या निवडणूक आयुक्तांची एकतिसावी परिषद आजपासून MAHARASHTRA मध्यप्रदेश सीमाभागातल्या पेंच राष्ट्रीय उद्यानात होत आहे. बावीस राज्यांचे निवडणूक आयुक्त या परिषदेत भाग घेणार असून MAHARASHTRA चे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांचा त्यात समावेश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि अभिनव कल्पनांचा वापर करण्यासंबंधी या परिषदेत विविध सादरीकरणं होणार आहेत. परिषद चार मार्चपर्यंत चालेल. आयसीसी करंडक अजिंक्यपद क्रिकेट स्पर्धेत आज ब गटातला शेवटचा सामना दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंडदरम्यान कराचीमध्ये होणार आहे. दुपारी अडीच वाजता खेळ सुरू होईल. इंग्लंडचा संघ आधीच स्पर्धेतून बाहेर पडला असला तरी आजच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा दोनशे सात पेक्षा जास्त धावांनी पराभव झाला तर अफगाणिस्तानची वर्णी उपांत्य फेरीत लागू शकते.
काल लाहोर इथं झालेल्या ब गटाच्या सामन्यात ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना झाला. पावसाच्या व्यत्ययामुळे दोन्ही संघांना प्रत्येकी एक गुण मिळाला. ऑस्ट्रेलिया, भारत आणि न्यूझीलंड संघानं उपांत्य फेरीत आपलं स्थान निश्चित केलं आहे. उत्तराखंडमध्ये चमोली जिल्ह्यातील माना गावाजवळ काल सकाळी हिमस्खलनात अडकलेल्या सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात यश आलं आहे. उर्वरित आठ कामगारांना वाचवण्यासाठी आयटीबीपी, लष्कर, बीआरओ, राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती दलांची पथकं शोध मोहिमेत गुंतली आहेत. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी घटनास्थळी जाण्यासाठी रवाना झाले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी धामी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आणि परिस्थितीचा आढावा घेतला, तसंच सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. उत्तराखंडमध्ये रुद्रप्रयाग, उत्तरकाशी, बागेश्वर आणि पिथौरागड इथं आज मोठ्या प्रमाणावर हिमस्खलन होईल असा इशारा डेहराडून इथल्या हवामान विभागानं जारी केला आहे. या ठिकाणी दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. चमोली जिल्ह्यात चाळीसहून अधिक गावांवर बर्फाची चादर पसरली असून बद्रीनाथ, हेमकुंड साहेब, जोशीमठसह इतर ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी झालेलं भूस्खलन आणि दरडी कोसळण्याच्या घटनांमुळे राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. याशिवाय हिमवृष्टी आणि खराब हवामानामुळे अनेक प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. हिमाचल प्रदेशातही लाहोल, स्पिती, चंबा, कुल्लू आणि किन्नौर इथं मोठी हिमवृष्टी झाली आहे. या भागात ट्रान्सफॉर्मर बंद पडल्यानं अनेक ठिकाणी वीज पुरवठा बंद आहे. सुमारे पाचशे मार्ग बंद आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून सर्व शैक्षणिक संस्थांना सुट्टी देण्यात आली असून नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा अशी सूचना प्रशासनानं दिली आहे. बिहारमध्ये अचानक आलेल्या पावसानं हवामान बदललं असून ऊन आणि पावसाचा खेळ सुरू आहे. राजधानी दिल्लीत आज हलका पाऊस पडेल असा अंदाज आहे. हिमाचल प्रदेशची राजधानी सिमला इथं एका हॉटेलमध्ये लागलेल्या आगीत MAHARASHTRAतल्या एका पर्यटकाचा मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले. हे सर्व सांगली जिल्ह्यातले रहिवासी असून सिमल्याला पर्यटनासाठी गेले होते. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एकविसाव्या शतकातील भारताकडे जग आशेनं पाहत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरात जनऔषधी जनचेतना सप्ताहाला सुरुवात. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत MAHARASHTRAतल्या राज्यस्तरीय मेळाव्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन.
आयसीसी करंडक अजिंक्यपद क्रिकेट स्पर्धेत आज ब गटातला शेवटचा सामना दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंडदरम्यान कराचीमध्ये होणार. आणि जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी तीन वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.